आता अशी थाटामाटात ती सगळी वरात निघाली. अहो पुढे शोभेची दारू होती. जो तो आपल्या घरापाशी वरात वरात रस्त्याच्या मध्यापर्यंत आली आणि अचानक जसा फिरता रंगमंच असतो ना, त्याप्रमाणे काय झालं, आकाश आकाशवाणी झाली. काय झाली आकाशवाणी? गर्भ आर्या गर्भची गर्भया जो अष्टम, गर्भहिचा जो अष्टम, तो काळ तुझा सुनिश्चये पाहे. मूर्खा सावध हो रे, कंसा हरणार की तुझे प्राण. अरे बापरे, कंसाच्या आपल्या कानावर विश्वासच बसेना. गर्भ हिचा जो अष्टम आणि तो हिचा आठवा जो गर्भ आहे तो तुझा काळ आहे म्हणे. कंसाने ताडकन रथातून खाली उडी घेतली आणि देवकीचे लांब आपले केस होते ना, तिचे केस धरून खसकन तिला रथाच्या खाली ओढली आणि आपल्या म्यानातून तलवार उपसली आणि आता तिला देवकीला मारणार. एवढ्यात मथुरेचे सर्व प्रजाजन आणि वसुदेव कंसापुढे आले आणि हात जोडले आणि म्हणाले, अरे अरे नको रे नको, अरे धर्मेच अर्थेच कामेच नातिचरामी या उभ्या, आत्ता तर आमचा विवाह झाला रे, तिचं रक्षण करणं माझं काम आहे, तू मारू नको बरं, तू तिला कृपा करून मारू नको. मारू नको मम जाया राया, मारू नको मज जाया. स्त्री हत्येचे पातक हे जणू, स्त्री हत्येचे पातक हे बहु, का करीसी तू बाया राया, मारू नको मम जाया राया. होतील सुत जे तिजला मी जे, होतील सुत जे तिजला मी जे, देईन तुझसी वराया राया, मारू नको मम जाया राया, मारू नको मम जाया. इतकी अशी त्या कंसाची विनवणी केल्यावर हात जोडले वसुदेवानी. आणि आता मात्र त्याचा कंसाचा रागाचा पारा जरा जरा खाली आला. आणखीन परत तो रथात चढला आणि आता त्यांची वरात ही घरी न जाता कुठे गेली? उभयता ते मग ठेवी बंदिशाळे, उभयता ते मग ठेवी बंदिशाळे, रक्षणाते दैत्य पाळे, रक्षणाते बैसवी दैत्य पाळे, प्रथम झाला निज पुत्र कये देवी, दिला कंसा नेऊन चित्रकाळी, दिला कंसा नेऊन चित्रकाळी. उभयता ते ठेविले बंदिशाळेत, घरी न नेता यांची वरात ठेवली बंदिशाळेत आणि सगळ्या दैत्यांना पहारेकरी म्हणून बसवलंय कंसानी. आणि आता वसुदेव देवकी तिथे राहायला लागले. असेच काही दिवस गेले आणि आता तिचा पोटात गर्भ वाढायला लागला देवकीच्या, आणि तिला काही दिवसांनी प्रसूत होऊन पहिला मुलगा झाला. एवढूस छोटस बाळ हो. पण आता वसुदेव हा धर्माने वागणारा होता, त्यामुळे त्यांनी ते बाळ कबूल केल्याप्रमाणे घेऊन गेला कंसाकडे आणि त्याच्या ताब्यात देऊन टाकलं. राये पुत्र देखोनी नयनी, दया उपजली अंतःकरणी, म्हणे मृत्यू या पासोनी आम्हा लागी नव्हे. आता भगवान महाविष्णूंनी हे कंसाच्या मनातला भाव ओळखला आणि म्हणाले, आधीच त्यांनी एवढी पापं केले, पण त्या पापाचा घडा पूर्ण भरायला नको का? तो जर भरला नाही तर मी अवतार कसा काय घेणार? म्हणून भगवान महाविष्णूंनी भगवान महाविष्णूंच्या मनातला भाव कोणी ओळखला तर आमच्या या गादीचे बालक देवर्षी नारद. नारायण नारायण.
नारायण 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 नाम तुझे अति पावन, नाम तुझे अति पावन, नारायण नारायण. सर्व काल ईश स्मरण, गावे नित हरिचे गुण, गावे नित हरिचे गुण, नारायण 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 नारायण. अहो, यांना कळीचे नारद असं म्हटलं जातं, पण तसं नाही बरं मंडळी, हे कळीचे नाही तर कळकळीचे, त्यांना कळकळ होती म्हणून ते हजर झाले आणि कंसाकडे गेले आणि म्हणाले, कंसा काय रे, तू काय केलंस आता? नाही म्हणे, ह्या या छोट्याशा हिला मुलगा झाला आणि ते छोटंसं बाळ मी देऊन टाकलं देवकीच्या मांडीवर परत. म्हणे हो. त्यांनी काय केलं, अशी आठ मण्यांची माळ ठेवली आणि म्हणाले, कंसा मोज बरं, इकडनं मोज, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. आणि मग इकडनं मोजली तर हा पहिला नाही का होऊ शकत, एक दोन तीन चार पाच सहा सात, मग हा पहिला आहे, हाच कशावरून आठवत आठवा नाही. आणि अशी अशी कळ लावून दिली. हलक्या कानांचा कंस, त्याला ते खरं वाटलं, ताड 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 करीत परत इकडे आला खोलीत देवकीकडे आणि त्या बाळाला उचललं, बाहेर आला. ते एवढूस बाळ, एवढूस ते जीव, आणि गर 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 असं फिरवलं आणि एक काळा पाषाण होतं त्याच्यावर जोरात असं आपटलं, मारून टाकलं त्या मुलाला. ती देवकी अरे दादा अरे दादा करते, तोवर यांनी मारलंच त्याला. म्हणाला, कशावर नाही, हाच कशावर ना आठवा नाही, इंद्र कशावर नाही, बरोबर सांगताय तुम्ही. अशी किती बाळं मारली हो, अशी सहा बाळं मारली कंसाने, सहा जीवांची हत्या केली. आणि मग आता सातव्या वेळी ती गर्भवती राहिली देवकी, आणि त्यावेळी पुढे लागला सातवा मास, निद्रा निद्रा लागली वसुदेव देवकीस.
तिकडे जाऊन पी ना.
तेने गर्भ नेऊनी घातला रोहिणी उदरात. त्यांनी काय केलं, सातव्या वेळी तो गर्भच घेतला आणि तिकडे रोहिणीच्या उदरात नेऊन घातला. आणि मग इकडे कंसाला अशी बातमी पडली, तिचा गर्भ गळाला, तिचा गर्भ गळाला. आणि तोच पुढे बलराम म्हणून ते जन्माला आले रोहिणीच्या. आणि आता आठव्यांदा पुन्हा ती गर्भवती राहिली देवकी. आता मात्र ती अतिशय तेजपुंज दिसत होती, प्रत्यक्ष ईशाचा अवतार, भगवंताचा अवतार तिच्या पोटात वाढत होता ना, तेजपुंज दिसणार. आणि इकडे कंस मात्र भीतीने गार झाला होता. आठवा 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 असं म्हणून का होईना पण आठवत होता ना. अहो भगवंताला तुम्ही कुठल्याही प्रकारे आठवा की ज्याला विरोधी भक्ती म्हणतात त्यांनी सुद्धा तो तरला जातो. म्हणून हे काही बरोबर नाही त्याची जे हत्यार, पण काही करून थोडक्यात काय तुम्हाला धर्माचं पालन करूनच करायला सांगितलेलंच आहे. आणि आता तिचे डोहाळे काय लागले होते, भुजा पटोनी बोले वचन, कंसास मारीन आपटून, मुष्टिक चाणूराचा प्राण क्षण मात्रे घेईन मी. हे असे देवकीचे डोहाळे होते. आणि आता पुढे झाले नऊ महिने नऊ दिवस एवढे पूर्ण झाले. आणि एकदम कारागृहात एकदम असं तेज पसरलं. अहो भगवंतानी आपलं शंखचक्र गदा पद्मधारी रूप प्रगट केलं. अगदी वसुदेव देवकी.
डोळ्यांना ते सहन होईना. म्हणाले, तो दुष्ट कंस धावत येईल, आवरा आपले ते हे रूप आवरा आणि बाळरूपात तुम्ही जन्माला या. तिथे अशा रूपात सुद्धा दर्शन दिलेले वसुदेव देवकीला. आणि तेव्हा भगवंतानी ते त्याला सांगितलं की मी बाळरूपात येतो, पण तिकडे नंदवाड्यावर मला नेऊन ठेवा आणि तिथे जे यशोदा मातेला जे बाळ होणार आहे ते इथे घेऊन ये, हे असं भगवंतानी सांगितलेलं. आणि मग त्यांनी ते तेज आवरलं आणि बाळ रूपात ते जन्माला आले. तर तो कुठला होता कवी वर्णन करतात. दशरथे मारीला तोची होता मास, दशरथे मारीला तोची होता मास, वर्षा ऋतू असे कृष्ण पक्ष, वर्षा ऋतू असे कृष्ण पक्ष, वसुनाम तिथी बुधवार असे, शुभ सांगत असे जयाचा वंश तयासी आनंद, त्याचे कुळी गोविंद अवतरला.
गुलाल टाक होळी जन्म फुलं वाटून द्यायला सांग पोरांना. गुलाल टाक ना, गुलाल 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 थोडासा
दशरथे मारिला तोची होता मास, तोची होता मास, तोची होता मास. अजून वेळ आहे बरं का, एक पाच मिनिटांनी मी सांगितलं की तुम्ही वाढ. आणि मग वसुदेवाने काय केलं, भगवंतांनी सांगितल्याप्रमाणे एक टोपली घेतली, त्याच्यात एक कापड अंथरलं, थोडी काय ठेवलं गेलं आणि त्याच्यात त्या बाळाला ठेवलं. आणि आता घेऊन जायचं बाळाला तिकडे नंदवाड्यावर म्हणून वसुदेव निघाले हो. पण देवकीला किती वाईट वाटलं. भाग्यहीन मी देवकी वदरी, भाग्यहीन मी देवकी वदरी, विनवी वसुदेवा, निर्दय हृदये नेता उचलुनी कैसे को देवा. सहा मारिली बाळे कंसे सातवे गळले, आठवा हा तुम्ही नेला मानस हा चळले. घाबरला जीव पुरो पाहतो करपटते गळले. जन्मांतरीचे कोण पाप मज नकळे ते फळले. देवकी म्हणते मी किती भाग्य भाग्यहीन आहे माझी, सहा मुलं गेली, सातवं गळलं आणि आता आठवंही तुम्ही काय हो घेऊन चाललात का? पण भगवंतानी सांगितल्याप्रमाणे वसुदेवानी मात्र ऐकलं नाही. आणि आता काय वसुदेवाला टोपलीत बाळाला घेऊन जायचंय. भगवंतानी आपलं माया अस्त्र सगळीकडे पसरलं. त्यामुळे रात्री बाराचा सुमार होता आणि खूप बाहेर धो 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 असा कसा पाऊस पडतोय ना तसा पाऊस पडत होता. सगळे जे पहारेकरी होते त्यांना झोप लागली हो भगवंताच्या माया अस्त्रामुळे. सगळी तुरुंगाची ही कुलप आपोआप गळून पडली आणि वसुदेवानी टोपलीत त्या बाळाला घेतलं आणि पुढे पुढे जायला लागला. तर कालिंदी ही यमुना नदी दुथडी भरून वाहत होती. कालिंदी ही भगवंताच्या अष्टनायकांपैकी एक, तिला पण दर्शन हवं होतं ना, म्हणून सुरुवातीला वसुदेवांच्या इतकं गुडघ्यापर्यंत पाणी आलं, मग कमरेपर्यंत आलं आणि मग गळ्यापर्यंत पाणी आलं. त्याबरोबर भक्तांची भगवंताला काळजी असते ना, भगवंतानी काय केलं, हळूच आपला एक पाय बाहेर काढला आणि तो त्या पायाचं दर्शन त्या यमुना नदीला झालं आणि ताबडतोब ती अशी बाजूला झाली. ज्याप्रमाणे सूर्यांचा भाग हा दोन्ही बाजूला पडलेला असतो त्याप्रमाणे वसुदेवाला मधून जायला वाट झाली आणि टोपलीतून त्या बाळाला घेऊन वसुदेव जायला लागले पुढे पुढे पुढे. आता ते पोचले नंदवाड्यावर. तिथेही मायास्त्र भगवंतांनी आणि तिथे यशोदा माता आणि सगळ्या दासदासी यांना झोप लागलेली होती. ती प्रसूत होऊन तिला मुलगी झालेली होती. वसुदेवानी येऊन हळूच त्या मुलीच्या जागी या बाळाला ठेवलं आणि ती मुलगी आपल्या टोपलीत भरून घेतली. आणि आता मात्र वसुदेव पटापट निघाले आणि परत कारागृही यायला लागले. फुलं वाटत होती. आणि आता या माया अस्त्राच्या
वाटायचे फुलं, फुलं वाटायचे त्यांना सांग ना पोरांना.
हो फुलं वाटा
सिद्धांत, फुलं वाट सगळ्यांना.
या मायास्त्राच्यामुळे सगळे अजूनही सगळे पहारेकरी
उठ उठ उठ, उठून सगळ्यांना दे.
हो, सगळ्यांना देणार आहे.
हे झोपलेलेच होते बरं का. त्या मुलीला घेऊन पटकन ते इथे आले, देवकीच्या जवळ ठेवलं आणि तेवढ्यात ती मुलगी कर्कशपणे रडायला लागली.
पटपट दे सिद्धांत,
मुलींचा आवाज हा ठणठणीत असतो, मुली जोरात रडतात आणि मुलं मुळू रडतात असं म्हणतात.
पटपट दे सगळ्यांना.
त्याबरोबर सगळ्या पहारेकऱ्यांना, कंसाला सगळ्यांना जाग आली. ती म्हणाली, ही बाळंतीण झाली वाटतं, म्हणून सगळे धावले आणि बघतात तो काय, मुलगी झाली. कंस म्हणाली, हा. कंस म्हणाला, मुलगी झाली असू दे, देव कपटी आहे, मुलगी पण शेवटी आठवा गर्भ आहे ना,
त्यांना दे ना सिद्धांत.
आपला शेवटी काळच आहे. असं म्हणून त्या मुलीला घेतली आणि तिला पण नेहमीच्या शिरस्त्याने अशी गरगर गरगर फिरवली आणि त्या दगडावर आपटणार ती विजेसारखी वरती गेली एकदम चपल गती आणि म्हणाली, नष्टा मज मारुनी फळ काय तुझा काळ वेगळा असे, करील तुला दुःखित धरणी धरी बाहे. अरे चांडाळा, तू मला मारतोय पण तुझा जो काळ आहे ना तो दुसरीकडे कुठेतरी वाढतोय बरं का. ते ऐकलं मात्र आणि कंसाचं आणखीनच धाबदणाणलं.
कंस घाबरला. आणि आता इकडे गोप यशोदा मातेच्या इथे इकडे सगळ्यांना जाग आली. आणि काय झालं होतं, यशोदेला पुत्र रत्न प्राप्त झालेला. सगळ्यांनी एकदा जय जयकार करा. भगवान गोपाल
बालकृष्ण भगवान की जय.
भगवान गोपाल कृष्ण महाराज की जय. भगवान गोपाल
बालकृष्ण महाराज की जय.
सगळ्यांना खूप आनंदी आनंद झाला. सगळे एकमेकांकडे असे आनंदाने हे करत होते आणि गाणं म्हणायला लागले,
फुलं टाका ना, फुलं टाक ना.
उठा चला.
किती सांगू सांगू कुणाला आज आनंदी
जन्म पाळण्यात टाक ना.
जा त्याच्यात फुलं टाक, पाळण्यात फुलं टाक जा.
आज आनंदी आनंद झाला, राती रंगला रंग रंगला, आला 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 किती सांगू सांगू कुणाला आज आनंदी आनंद, आनंदी आनंद झाला.
जा पाळण्यात फुलं घाल जा. जा, त्या बाळाला व्हायचे असतात हे दे इकडं.
अष्टमीच्या राती गोकुळ अवतरले.